स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.
दिल्ली येथील खेलो मास्टर्स राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा 2025मध्ये महाराष्ट्राच्या महिला आणि पुरुष गटांनी अफाट कामगिरी करत सुवर्णपदकांची जोरदार कमाई केली आहे. या स्पर्धेत महाराष्ट्रानं वेगवेगळ्या वयोगटांमध्ये उत्कृष्ट खेळ करत संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतलं. रायगड जिल्ह्यातील खेळाडूंनी या यशात मोठा वाटा उचलत आपला ठसा उमटवला.
40+ गटात महाराष्ट्रानं हिमाचल प्रदेशवर 35-16 असा मोठा विजय मिळवला. 50+ गटात तमिळनाडूला हरवत अंतिम सामना जिंकला, तर 30+ गटात दिल्लीला 15-12 अशा गुणफरकानं पराभूत करत सुवर्णपदक पटकावलं. 30+ महिला गटात हरियाणावर 35-10 अशी एकतर्फी मात करत, तर 40+ गटात हिमाचल प्रदेशला हरवत महिला खेळाडूंनी देखील आपली ताकद सिद्ध केली. पुरुष संघात रायगडच्या गुरुनाथ पाटील, अनिल जैन, आनंद थळे, बिपिन थळे, अमर शेडगे आदी खेळाडूंनी दमदार खेळ करत संघाला पुढे नेलं. महिला संघात लता शर्मा, निलोफर शेख, राखी सकपाळ, श्रद्धा हुमरे यांनी उत्कृष्ट चढाई करत संघाला निर्णायक गुण मिळवून दिले. पुरुष संघाचे प्रशिक्षक दुर्वास धुळे आणि महिला संघाच्या प्रार्थना भोपतराव यांनी खेळाडूंना उत्तम प्रशिक्षण दिलं. व्यवस्थापनासाठी जनार्दन टेमकर आणि प्रीती टेमकर यांचं योगदानही विशेष उल्लेखनीय ठरलं. महिला खेळाडू निलोफर शेख म्हणाल्या, स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी खेळाडूंना प्रोत्साहन दिलं पाहिजे. शासकीय कर्मचारी असलेल्या खेळाडूंना सुट्टी किंवा प्रोत्साहन मिळाल्यास ते अधिक आत्मविश्वासानं खेळू शकतात. हे यश पुढील पिढीसाठी प्रेरणादायी ठरेल. महाराष्ट्राच्या संघांनी केवळ विजय मिळवला नाही, तर देशभरातील स्पर्धकांवर आपली गुणवत्ता आणि टीम वर्कचं वर्चस्व सिद्ध केलं. म्हणूनच म्हणावं लागेल, कबड्डीत महाराष्ट्राचा डंका.
आज 50 प्लसमध्ये कबड्डी क्षेत्रात आम्ही महिलांनी विनर झालेलो आहोत. Fourth masters Khelo masters game हे आज इथे 11 ते 13 दिल्ली येथे झाले. त्यामध्ये आम्ही विनर झालो आहे. पण आम्हाला एवढाच खंत वाटतो आहे की हे जे मॅचेस आहेत हे शासनात निर्माण झाले तर अतिउत्तम राहील आणि ज्या महिलांना खेळायला मिळत नाही त्या महिलासुद्धा अजून उत्साहाने इथं खेळायला येतील आणि काही राहिलेल्या विविध क्षेत्रात ज्या महिला आहेत त्यासुद्धा इथं खेळायला येतील. ह्या खेळाला थोडंसं शासनाने वाव द्यावा ही माझी नम्र विनंती आहे.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.